महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
बुद्धाय, जय भीम. आजच्या एको एकोणसत्तरव्या धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्ताने, त्याचबरोबर अशोक विजयादशमी निमित्ताने तमाम बौद्ध समाजातील बौद्ध उपासक उपासिकांना मंगलकामना, शुभकामना. आजचा दिवस बौद्ध उपासकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर या शहरामध्ये तमाम नऊ कोटी जनतेला बौद्ध धर्माची दीक्षा देऊन स्वतः धम्मांतर केलं होतं. तो दिवस म्हणजे आजचा अशोक विजयादशमी आहे. आणि आजच्या अशोक विजयादशमी निमित्ताने आपल्या तमाम बौद्ध उपासकांना एवढाच उपदेश देऊ इच्छितो, संदेश देऊ इच्छितो की आज बाबासाहेबांनी सांगितलं, मागं खंडोबा आणि पुढे बुद्ध नको आहे, तरच बौद्ध धर्माची दीक्षा घ्या, असं बाबासाहेबांनी बौद्ध उपासक उपासिकांना कळकळीची सूचना दिली होती. एवढं जरी आपण पालन केलं तरी आपण आजच्या एकोणसत्तरव्या अशोक विजयादशमी आपण संपन्न केली असं म्हणण्यास काय हरकत नाही. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी पत्रकारांना धन्यवाद देतो, मंगलकामना देतो की आज अशोक विजयादशमी निमित्ताने त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी आग्रह केला. भीमटेकडी या परिसरामध्ये डॉक्टर बी आर आंबेडकर शंभर बेड हॉस्पिटल या हॉस्पिटलचं काम गेल्या वर्षापासून चालू आहे. गेल्या वर्षी मात्र आपण पन्नास बेड हॉस्पिटलचं काम पूर्ण केलं आणि ओपीडीचं उद्घाटन पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट यांच्या हस्ते आपण करून ओपीडी सुरू केली. आता उरलेल्या पन्नास बेड हॉस्पिटलचं काम येत्या तीन महिन्यामध्ये आपण लोकांनी लोकांकरिता लोकांसाठी निर्माण केलेलं हॉस्पिटल म्हणजे डॉक्टर बी आर आंबेडकर शंभर बेड हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलचं काम येत्या दोन हजार सव्वीस पर्यंत जागतिक परिषद आहे, ज्या जागतिक परिषदला परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहाव्या संगीतीला उपस्थित होते. एकोणीसशे चौपन्न मध्ये ही संगीती झाली. त्या संगीतीची प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड लेणी परिसर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण त्याची प्रतिकृती या ठिकाणी आपण घेत आहोत. त्या परिषदेला सुद्धा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावेत आणि त्याचबरोबर आजच्या अशोक विजयादशमीच्या शुभेच्छा देऊन मंगल कामना देऊन या ठिकाणी थांबण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. जय भीम.